नमस्कार मंडळी, तर आज बघा आपल्याला भेटायला कोण आलं, तर राहुल रेकनोत साहेब, बरोबर आहे का नाव?
ना, बरोबर आहे, चांदूर.
आमच्याकडं रेकनोत मी जिंदगीत पाहिलं नाच, ऐकू राहिलो हे आडनाव. तर ते चांडोळचे राजपूत, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
राजपूत.
आणि सोबत त्यांच्या मॅडम पण आहे. तर ते इकडं चालले होते सिल्लोडला, तर मग आपलं रस्त्यातच घर आहे, तर ते आज आले भेटायला. आणि पाठीमागं पण एकदा भेटले होते ते आपल्याला सिल्लोडजवळ आहे ना. हा, आणि त्याला आल्या आल्या विचारलं म्या, म्हणलं काय नोकरी करता? ते नोकरी नाही करत, शेती करतो. तर त्याच्याकडं पाहून असं वाटतं की ते नोकरी करते, पॉश राहते ते. मग शेतकऱ्यांना मळकं चळकं कोण राहायचं, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
नोकरीवाल्यापेक्षा तर जास्तच कमवतो शेतकरी.
हो.
पण राहतो मळका चळका.
हा.
तर ते म्हणले मी शेती करतो आणि अभिमानानं सांगितलं त्यांना की शेती करतो म्हणून. काही हरभरं गिरभरं आहे आता त्यांचं रब्बीत मक्का.
हरभरा, मक्का.
हा, तर विदर्भात हरभरं आणि सोयाबीन हेच पिकं जास्त घेते.
मक्का. हो हो कपाशी नाही आमच्याकडं.
कपाशी नाही घेत, आम्ही घेतो कपाशी.
नाही नाही.
तर आम्ही फसलेलो यंदा, कारण यंदा काही जास्त पावसामुळं आवरेज बी आलं नाही आणि भाव बी नाही. तर सोयाबीन काय भाव गेली तुमची?
सोयाबीन गेली 42.
तर काही एवढी चांगली नाही गेली.
नाही, नाही, भाव नाही आला एवढा.
हा, सोयाबीन पाहिजे.
7,000, 7,000 पर्यंत जाते सोयाबीन.
7,000 भाव पाहिजे.
6,000. हा, लय बी नको शेतकऱ्याला, लय असं नाही, सहाच्या पुढं तरी पाहिजे.
हो हो, बरोबर. मक्का चांगली निघली आपल्याला, 100 क्विंटल झाली चार थैल्याला.
चार थैल्याला किती एकरात होते चार थैल्या?
2 एकरामध्ये.
100 क्विंटल.
हां.
मग भाव तर 2,000च्या पुढं असं यंदा.
नाही नाही, ती वल्ली झालती ना, मग ती 1600 भावाने जाऊन टाकली वर जाताना एकली पाण्यानं निसर्ग.
अच्छा, भावात थोडा मार खाल्ला पण आवरेज चांगलं काढलं त्यानं.
आवरेज चांगला काढलं हो.
म्हणजे तुमच्यासारखेच दामदात चडकंच होते वाटतं.
हा हा हा, आमच्यासारखेच होते.
तर रेकनोत साहेब आले आज आम्हाला भेटायला, खूप छान वाटलं.
चांदवड. हो. हां.
आणि आता ते चालले त्यांच्या नातेवाईकाच्या गावाला, सिल्लोडला.
हां, सिल्लोडला.
तर असंच प्रेम राहू द्या कायम.
बरोबर आहे.
तर चला, धन्यवाद, बाय.